विजयाचे शिल्पकार, खरे शिल्पकार या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. तुमचंही या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आज या विधानसभेचा गुलाल या ठिकाणी परत दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व मित्र पक्षांच्या आज या सर्व महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे सर्व मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातील मायबाप जनता दुसऱ्यांदा या ठिकाणी राहिली, त्याबद्दल सर्व जनतेचं मनापासून मी आभार मानतो. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलेला आहेत, तुमचंही या निमित्तानं अभिनंदन करून तुमचंही आभार मानतोय. या विजयाच्या निमित्तानं विरोधकांनी गेली महिनाभर ज्या पद्धतीनं टीका टिप्पणीवर भर देऊन त्या तालुक्याच्या या मतदारसंघाच्या विकासावर न बोलता टीका टिप्पणीवरच त्या ठिकाणी आज आतापर्यंत बोलत आले. आता उद्या परत म्हणतील हा विजय धनशक्ती जनशक्ती असलं काय तर बोलत बसणार. सांगायचं असं तसं नाही, घासून पुसून सगळ्या पद्धतीनं या निमित्तानं हा विजय हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनतेचा विजय आहे. हा विजय या मतदारसंघातील जी प्रलंबित कामं आहेत ती कामं पूर्ण करण्याकरता हा विजय आहे. या निमित्तानं एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं भावनिकतेवर कुठं निवडणूक चालत नसते आणि भावनिकतेच्या मुद्द्यावर आज आतापर्यंत दोन निवडणुका केल्या. बंधूंनो, या मतदारसंघातील जनता आज बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी साथ घातली गेली की काही वेळेला सांगितलं असं झालं तसं झालं, आता परवाच त्यांनी सांगितलं, त्यांचे वडील वारले, माझेही वडील वारलेले आहेत. प्रशांत मालकांच्याही त्या ठिकाणी मोठे पालक त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणून या निमित्तानं एवढंच सांगतो, भावनिक साथ घातली तेवढी ठीक आहे, परंतु या मतदारसंघातल्या जनतेला विकास हवा आहे आणि या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने विकासाच्या पाठी भावनिकतेला न जुमानता विकासाच्या पाठीमागे राहिले, त्याबद्दल सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो. आमच्या सहकार्याने बऱ्याच ठिकाणी सांगितलं, शट्टू टोका शट्टू टोका म्हणून सगळ्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं गेलं, परंतु या पैलवानाला शट्टू कशाला ठोकायचा, हा का पैलवान जोडीतला नाही, त्यामुळं माफ केलं माफ केलं, परंतु भावनिकचे ती साथ घालून आज या ठिकाणी मतदारसंघात ज्या पद्धतीनं प्रचार केला गेला, खोटा नाटा प्रचार केला गेला, खोटं नाटक बोलून या ठिकाणी भावनिकतेची साथ घालण्याचा प्रयत्न मायबाप जनतेला केला, पण जनतेने त्यांची योग्य जागा दाखवून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलं. यापुढेही या ठिकाणी मी असेल, प्रशांत मालक असेल, या मतदारसंघातील विकास प्रलंबित विकास काम असतील आणि या मतदारसंघातील अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. योग्य चांगल्या पद्धतीनं एम I D C असेल, उपसा सिंचन असेल, या सर्व योजना चांगल्या पद्धतीनं राबवून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवतील आम्ही दोघंही या निमित्तानं शंभर टक्के बघू. आणि आज या निमित्तानं ज्या पद्धतीनं या मतदारसंघात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या बाबतीत ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावनेला खरं म्हणजे आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने या ठिकाणी चपराक दिले आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं या ठिकाणी दोनशे तेहतीस, आता प्रशांत मालकी त्यांच्या भाषणात ते सांगतील, परंतु दोनशे तीस जागा देऊन त्या ठिकाणी वन वे सरकार त्या ठिकाणी देण्याचं काम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने त्या ठिकाणी केलं. त्यामुळं जनतेचं मनापासून मी आभार मानतो आणि आपलंही या निमित्तानं आभार मानतो. या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनतेचंही मनापासून आभार मानून त्या ठिकाणी थांबतो.